नमस्कार, माझं नाव राहुल पोपट मंडले, राहणार देवीखिंडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. अ, तर मी श्वान शर्यतीचा नाद मला दोन हजार चौदापासून लागला. त्यावेळेस मी राजस्थानमध्ये होतो. तर अ, त्यावेळेस राजस्थानमधूनच मी श्वान शर्यतीचा नाद लागल्यापासून मी तिथून पंजाबला जायला सुरुवात केली. तिथंच बरीच जुनी जाणकार लोकं त्यांच्याशी माझी ओळख झाली. त्यावेळेस आम्ही सुरुवातीला स सर्वात सुरुवात सुरुवातीला मायकल नावाचा श्वान घेतला मिटमिटरच्या लाईनचा. त्याच्यानंतर अ, भरपूर श्वान दाखल केले आपण. त्यानंतर आमचे मे- पाहुणे म जिवलग बंधू दिनकर शेठ मंडले यांच्या आणि माझ्या दोघांच्या पारखीने बिल्लो आम्ही दाखल केली. बिल्लो घेतली गुलाबसिंग सुकना यांच्याकडून. ती आम्हाला आमचे जिवलग मित्र बिंदा समालसर यांनी घेऊन दिलेली. ज्यावेळेस बिल्लो घेतली पंजाबमध्ये त्यावेळेस तिनं तिथं पहिल्या पहिल्याच रेसला पहिला नंबर केलेला होता. तिच्या भावानं दुसरा नंबर केलेला. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस महाराष्ट्रात आली तिथं महाराष्ट्रात पण येऊन तिनं पहिला नंबर केला पहिल्याच रेसला. पहिली मादी असेल महाराष्ट्राची सातव्या वर्षात पण फायनलला उभा होती. त्या लाईनचं वैशिष्ट्य ही की ती स्वतः पळाली, तिची आई पळाली, ती तिची पिल्लं पण पळते, तिची नातवंड पळते. त्या लाईनचं वैशिष्ट्य एवढं आहे. बिल्लोची लाईन होती लोमसची बच्ची. लोमसच्या बच्चीला मेट झालेला ब्रेटली लाल तेजी कोरेवाल यांचा. तेजी बच्ची बिल्लो, तिला आपण नंतर लाडला आणि बिक्कसने मेट केलेला. त्यांचा हा बच्चा पक्षा. हा, ही आपली ब्रांडीची आणि पक्षाची पिल्लं आहेत. ब्रांडी आपली ब्लॅक टायगरची पंजाबमधून आपण आणलेली. तिला आपण आपला घरचाच वेल फिनिशर पक्षा आपण मेट केला आहे. त्याची दोन बच्चे आहेत. ही सेम बिल्लोवर गेलंय सगळं गुण आपलं आईसारखं यात आजीसारखं. हे पण आपल्या जुन्या लाईनवर गेलंय, आपल्या ए बीच्या ए बी आपला जोगी होता ना त्या लाईनवर गेलाय पिल्लू, जुन्या लाईनवर.
आणि हे आपलं प्रसाद पाटलाने आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे पिल्लू. ही वाईन आणि सुपर स्पार्कची बच्चे आहे. आता सात महिने झाले तिला.
पक्षा बिलू मीटिंग केली होती, बेकेशन लाडला आणि बा भरला होता. सहा सात पिल्लं झाली होती. त्याच्यातनं जी माणसाने निवडून पिल्लं नेली आणि मागं राहिली ती मी ठेवून घेतली. त्यात मला त्याची गोळी लागली. गोळी लागल्यानंतर मी मो लहानाची मोठी केली आणि पुन्हा मी व्यायाम द्यायला लागलो, त्याला पळवायला लागलो, त्याला मला आवड लागली आणि माझं मन लागलं त्यावर. मन लागल्यानंतर ते चांगलंच काम करायला लागले, अशी मी ठेवली. पक्षा स्वभावानं माझा एक नंबर. महाराष्ट्रात कुत्र्या रेसला नेलं तर कुठलंही कुत्रा असं पक्षागत माझ्या उभा राहत नाही आणि पक्षा माझा बिन काढण्याचं म्हणलं तरी उभा राहू शकतो, असं काम आहे पक्षाचं माझ्या. बाहुला हल्ला तरच पक्ष जातो, बाहुला नाही हल्ला तर नाहीच हलत, असं आहे पक्षाचं माझ्या. व्यायाम मी चालत देतो, गाडीवरून कुणाचं ऐकून मी देत नाही, माझे मी स्वतः मनानंच देतो, मनानंच करतो सगळं. खाणं पिणं जेवण सगळं माझ्या मी मनानं, कुणाचं ऐकून घालत नाही काय नाही, माझ्या मनानं. पक्षाला जास्तीत जास्त खाण्याला खाण्याला पनीर आवडतं, पनीर आणि चिकन, अंडी, चपाती ही असं मी मी भात मिक्स करून घालतो. पेढेगिरी ही जास्त आवडते त्याला.
ह्यानं पळायला चालू केलं म्हणजे तेराव्या महिन्यापासून चालू केलं. आम्ही गोगावला कराड तालुक्यात घेऊन गेलतो, तिथं त्यानं पहिल्याच रेसवर तिसरा नंबर केला आणि नंतर तो हा चालू झाला आहे, तो चालूच आहे अजूनपर्यंत. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त रोख रकमेची रेस झाली आपलं बारामतीला, तिकडं सायंबाजवाडीला, तिथं दुसरा नंबर केला. आणि तिथून पण नंतर ना माळशिरसला पळालो, तिथं दुसरा नंबर करून महाराष्ट्र चॅम्पियन झालो. नंतर पहिला नंबर गुरसाळ्यात केला. नंतर ना अशी दोन तीन मैदान अशी जा केली की ह्यानं जिथं नंबर नाही करत वाटत होतं तिथं नंबर केले. नंतर ना आम्ही अवतरवाडीला पळालो, तिथं तिसरा नंबर केला आणि ह्याचं एक्सप्रेस ह्याला किताब मिळाला एक्सप्रेस. त्याच्यात आम्ही त्याचं किताब म्हणजे बिल्लो एक्सप्रेस महाराष्ट्र चॅम्पियन पक्षा हे नाव दिलं. हे जी लाईनची एवढी खासियत आहे की ह्याचं वय पाच वर्षात जास्त आहे अजून, तरीसुद्धा ह्यो पळतोय. कुठल्याही मैदानात नेलं तर ह्यानं आम्हाला नाराज कधीच केलं नाही.
अं, ह्या पक्षाचं वैशिष्ट्य असं आहे की राहुलदादांनी पंजाबमधून ह्याची जी आई आणली होती बिल्लो, अं, त्या बिल्लोनं सलग सात वर्ष महाराष्ट्रात रेकॉर्ड केलं पळायचं. तसंच हा तिचा बच्चा आहे पक्षा. आत्ता पाच वर्षाचा आहे पक्षा, पण अजून पण त्याचा परफॉर्मन्स एकदम चांगला आहे. आणि याचं वैशिष्ट्य एक असं आहे की मी दोन हजार तेवीस दोन हजार बावीस तेवीसला एक डर्बी डर्बी झाली, संदीप भाऊ शेट्टे यांनी घेतली होती येळगावला. तिथं त्याचा एक फेरा असा झाला होता की सगळे म्हटले की पक्ष आता त्या रे त्या राऊंडला हरला हरला हरला, पण त्याचा असा फिनिश मारला पक्षानं की तिथं पक्षानं एकदम कॅमेऱ्यात निकाल घेतला. म्हणजे याचं सांगायचं वैशिष्ट्य की माझ्या बारा तेरा वर्षाच्या कारकिर्दीत मी अनेक शॉन पाहिले, इम्पोर्ट पाहिले, इंडियन पाहिले, पण याच्यासारखी फिनिश मी आजपर्यंत कुठल्याच शॉनाची पाहिली नाही.